हे बघा, मी बाजारला चाललेले आणि वारं एकदम लय सुटलंय बघा. काय करावं आणि काय नाही कळना. आणि आज गुरुवार आहे ना, बाजार असतो. तर मी तीन वाजेपर्यंत गेलती कंपनीत, तीन वाजता सुटली. आता मी घरी आली, हातपाय धुतलं, ड्रेस घातला दुसरा आणि चालली बघा मी बाजारला. पण आता काय करावं म्हणलं, थोडंसं इथं बसावं म्हणलं जरा. तुमच्याशी दोन चार दिवस झालं बोललीच नाही ना, त्यामुळं. हे बघा हो, मी त्या दिवशी घरी गेलती का नाही पैसे मागायला, दोन तीनशे रुपये द्या म्हणून, तर दिलं नाही तर आणि वरडायला लागलं माझ्यावर. आणि लग्नाला भावाच्या जायचं तर तिथं अंगठी मागायला लागलं आणि कपडे कपडे अंगठी नसले तर कपडे. त्यामुळं बघा मी लग्नात सुद्धा बघा नाही गेली. आणि असं असतं का, असं कुठं करते ती का सारखं सारखं सांगा बरं. असं हे करावं का? हा, भावाचं लगीन होतं शेवटचं, न्यायचं की भावाया लग्नाला, एवढं काय अंगठीन पिंगटीन काय असतं हो? हा, ते किती दिवस असं चालणार असतं सांगा बरं. हा, माणूस की काय हाय का नाही? म्हणून मी काय केलं माहिती आहे का, तिथं ठेवलं होतं बघा एटीएम. असं बी देत नाही पैसे, तसं बी नाही, म्हणून मी एटीएम घेऊन आली. पण हे मला काढायला येत नाही, यातनं चालवायचं येत नाही, यातलं कसं काढायचं आणि कसं नाही मला नाही माहीत. घेऊन आले फक्त, हुडकू द्या, हुडकत असतील अरे ते तिकडे काय करायचंय, कुठवर कशा कशाची काळजी करायची, म्हणून मी घेऊन आली ही. आणि मला काढा येत नाही, मी मी ठेवून ठेवून देणार आहे, काय करायचं. पण असं करावं का, माझ्या भावाचं लगीन होतं, किती वाईट वाटलं असेल मला, किती रडत अक्षरशः बसली, पण नेल नाही मला लग्नाला. एकटी जा एकटी जा, एकटी कुठं लग्नाला जाते ती का? म्हणतेली एकटीच आली, नवरा पोरं कुठं आहे ती म्हणतेली का? माणसाने विचारलं काय मी सांगणार, काय सांगायचं काय त्यांना, काय सांगू मी? मग एकटी का कुठं जाते ती का? तर आलं नाही ते की म्हणलं तुझ्या भावाला ना तर वडिलाला सांग की एक तोळा अर्धा तोळा घाला. अहो काय अर्धा आणि एक तोळा काय आता काय स्वस्त आहे का? तीच तीच करून खाते ते कसं तर आपलं. हा, इतकं असतं का कुठं सांगा बरं? ते ते आपल्या जातंय करतंय खाते ती करते ते. आता कुठं भावाला पेमेंट चालू झालंय ते बी जातं आपल्या कंपनीत. असं करावं का खुनसडपणा? ही खुनसडपणाच आहे का नाही सांगा बरं? खुनसडपणाच केल्यावानी. म्हणून तर मी मला राहूच वाटत नाही, म्हणून मी तिकडं राहते. या तुम्हाला दाखवते बघा मी कुठं राहते ती शेडचं घर बरं का, दाखवते तुम्हाला. आता गेली का ना बाजार करून, मग तुम्हाला दाखवते मी कुठल्या घरात राहते शेडच्या. बघा तुम्हाला पसंत पडलं तर कशी दिसतंय ती. हा, काय करायचं, वैतागान माणूस असं करतो हो. तसं काय मुद्दाम नाही करत, हे असलं नवरा असल्यावर असं कसं करायचं मग? म्हणून वैतागान मी जाऊन तिकडं राहते.
तर लयच उशीर व्हायला लागला इथं बसून बी लय हे झालं. आता काय करते, अं, बाजारात जाते, बाजार करते काय थोडाफार. आणि एटीएम आहे ती ठेवून टाकते बाया. गमलं बिमलं म्हणजे काय करायचं परत परत उ- कशाला उगच असं नाही बा एवढा. पण आम्ही खोनसाडपणा नसतं कुणाला करत. काय करायचं खोनसाडपणा, असलं खोनसाडपणा करून काय उपयोग नाही. चालली बघा बाजारात, काय करायचं. आज गुरुवार बाजार असतो, काय काय घ्यायचं, माळव साळव काय काय. चहा पाणी झाला का तुमचा? मी चहा पिली, चहा पिऊनच आता निघाली बाजारात. जेजुरीला या कधी आला तर बाजार दिवशी खंडोबाला जेजुरीच्या
अ, जडे थांब, कुठं चालले?
बाजारला.
बाजारला कुठं चालले? आणि तू त्या दिवशी काय माझ्यापासून घेऊन आली?
बा काय
काय म्हणजे
काय घेतले?
काय घेतलंय म्हणजे?
काय
एटीएम नाही का घेऊन आली?
कुठलं एटीएम? मी नाही घेतलं.
माझं एटीएम घेऊन आली टेबलवर ठेवलेलं.
कवा घेतलं या?
मग त्या दिवशी घेतलेलं घेऊन आली तू, नाही कशी म्हणते?
नाही नाही घेतलं मी.
मला तिथे एटीएम माझं का कटलंच व्यवहार त्याच्यावरून सगळं आडलंय माझं. पाटकन तिथे कुठं ह्याच्यात ह्याच्यात ठेवलंय काय?
नाही मी देणार नाही.
आणि इकडे दे, हातात काय ते?
काय नाही.
काय नाही म्हणजे ते काय मग दाखव की मला.
हम्म.
का
का-
अगं दाखव ग.
काय मी एटीएम तुमचं कशाला घेते या?
का एटीएम दे ना माझं. मग ते हातात काय?
ते हातात माझ्या पैसे येत,
मग ते पिशवीत काय?
पिशवीत ते सामान आहे
त्यातलं खोटं बोलू नको. अगं मला पैसे काढायचे ते बिन दिनभर पटकन दे लवकर.
माझ्याकडे. नाही एटीएम बीटीएम मी कशाला घेते? मला कावा चालवा येतं एटीएम आणि फीटीएम.
मग तुला चालवा येत नाही तर मग आणलं कशाला माझ्यापासून?
मी आणलंच नाही तर तुम्ही कशावर म्हणता मी आणलं?
मग तू दाखव बरं सगळं, तुझं ते सगळं बॅग तपासायचे मला.
मग काय, मग काय दाखवायचं आहे? नाही माझ्याकडं
हा हातात आहे तुझ्या.
नाही.
हा खोटं नको बोलू.
कुठलं एटीएम आणि काय माझ्याकडे नाही हो, मा मागू नका.
ही काय ही काय इथं ही काय तुझं कसं त्याच्या बरोबर नाव कोणाचं आहे?
हम्म, ते माझं एटीएम आहे. हम्म माझं आहे, माझं आहे चोरून
हा घेऊन आले खुशाल माझं एटीएम घेऊन आली होय.
माझा आहे एटीएम. हम्म माझं आहे ते.
असं कसं आहे बिनकामाचं माझं काम? खुशाल तिथल्या टेबलवर ठेवलेलं घेऊन आली तू.
हम्म मग तुम्ही मला पैसे द्या ना, लग्नाला नेलं नाही मग.
मग लग्नाला नेल्याने त्याचा काय संबंध आहे मग?
मग लय संबंध आहे त्याचा.
म्हणून तो माझं हे पा तिथलं घेऊन आली होतो.
हम्म मी काय चोरलंय बाई घेऊन आली या.
हा चोरलं ना नसू दे, पण माझं थांबलं ना, मला कुठं पैसे काढाय येतात का कोणा? एवढं तरी एटीएम माझ्याकडे होतं.
हम्म तुम्ही मोबाईल वर चालवता की पैसे?
मोबाईलवर कसं कि किती चालणार आहे का? मग कॅश लागायचं असल्यावर लागत नाही याच्यातनं.
हम्म
घेऊन आले खुशाल.
हम्म
हा
मग काय मी चोरून आणलंय व्हय लगेच तुम्ही आला पळत माग.
अगं चोरून नाही आणलं, पण मला माहित असतं का? मला सांगून तर आणलं का तो?
काय सांगायचंय?
काय सांगायचं मग? माझं व्यवहार बंद पडू दे का?
काय व्यवहार बंद पडते आता? मस्त तुम्हाला ती आहे की मोबाईल,
मग मोबाईल असलं कॅश लागायचं असल्यावर कधी कधी ते हे नसतं, त्याला कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर असतं, त्याला रेंज नसते, मग त्यावेळेस पैसे काढायचे असतात.
कशाच कॅश लागतोय? अं, मला लग्नाला न्या म्हणलं तर भावाच्या घेऊन गेला नाही आणि लगेच तुम्हाला एक तोळ्याचे आणि दोन तोळ्याच्या अंगठ्या पाहिजे.
हा तुला लागणार नाही त्याचा काय संबंध आहे? मग बरोबर आहे ना.
त्या गरीब बिचाऱ्यानं कुठनं पैसे आणायचं आणि तुम्हाला द्यायचं?
मग मी तुला पहिलं स्पष्ट भाषेत सांगितलं होतं, मला जर तिथं तेवढं असेल तर मी येतो म्हणलं होतं का नाही?
तेवढं म्हणजे काय गरीब लोकांनी काय करायचे, करून खाणारे असते त्यांनी काय करायचं?
मग मी कवा तर शा कवा तर वर्षात दोन वर्षात का
ती तसंच करून खाते ते ना. आता तर कुठं तर भाव लागला होता कामाला त्या ह्याच्यात कंपनीत, तर तुम्हाला लगे हे नाही जाईल.
अगं पण मी लग्नातच मागतोय, मी काय मध्ये आधी गेलोय का तिथं?
अहो लग्नालाच मग कार्याला जाय असतं, असं थोडं असतं का?
मग मग त्याचं लगीन करताना त्याला पैसे लागत नाहीत का?
तुम्ही म्हणता एकटी जा एकटी जा एकटी जाते ते का लग्नाला कुठं?
त्याचं कसं लगीन करते? त्याचं कसं लगीन करते तुझ्या भावाचं?
खोटारड्यावानी कपटापणा माया संग सारखं सारखं कपटापणा करता.
त्याला काय बिगर पैसेच करते ते का? त्यातनंच मला करायचं होतं. हा
हा का कपटापणा करता म्हणूनच मला तुमच्या सोबत राहावं वाटेना, म्हणून माझी मी तिकडे राहते.
हा मग मग तुला कोणी बोलवलंय तेव्हा? जा की कुठं जायचं तिकडं. पण माझं एटीएम कशाला घेऊन येते?
हा तुमचं एटीएम आहे काय?
मग कुणाचं आहे?
हम्म त्याच्या टेबलवर होतं ते मी उचलून आणलंय.
माझंच आहे की. मग टेबलवर कुणाचं असतं?
कुणाचं असतं तर?
माझं नाव लिहिलंय त्याच्यावर.
हा हा
हा आणि मग ते माझं किती खोटं बोलते ग.
हा हम्म एटीएम साठी आलं लगेच पळत. आता काय राहिलं? काय काय
माझ्याकडे पुन्हा आली ना, यायचं तर नाहीच नाही, पण पुन्हा काय आले तर काय उचलून आणायचं नाही. चोरट्यावाने उचलून आणते काय बी.
काय उचला? मी काय चुरटे सांगायला?
मग तसंच झालं की घेऊन आले टेबलवरच, मग
हा एटीएम घेतलं म्हणजे काय चुरटे सांगायला लागला. मग काय मग
पैसे नाही दिले म्हणून असं करते ते काय?
पैसे दिले नाही म्हणजे आता मला बाजारला द्या दोनशे रुपये.
मग जा तिकडे, पुन्हा येऊ बी नको.
हा तुमच्याकडे कोण मागायला लागले?
हा मग काय आता काय मागितलं?
नाहीतर तुम्ही कधी देऊन दमता मागटलं तर.
मग? आडवं बोलते अशी म्हणल्यावर कशाला द्यायचं तुला?
काय आडवं बोलते?
मग मग का तू
एटीएम काय मी चोरून आणलं का? ते तर ठेवलं होतं टेबलवर म्हणून आणलं होतं म्या.
तुला काय वाटतं का ग बोलायला?
काय वाटायचंय तवा?
तू पुन्हा येऊच नको घरी.
मी येत नसते.
हा, नको येऊ.
नाही येत.
हा, मग कशाला पैसे मागू नको मला.
नाही मागत.
हा, माझं काय चोरून आणायचं नाही.
जावा तुम्ही, कशाला आला? माझी मी चालली ना आता बाजारला. एक तर मला बाजार करायचा आहे.
हा, जा. हा, मग जा की करायचं, तुला कोणी अडवलंय? माझं घेतलं होतं म्हणून मी तुझ्याकडे आलो.
चालली की मग, चालली की.
हा, पुन्हा घ्यायला यायचं नाही काय?
लई शानपट्टी.
हा.
हा, खोनसाडे कपट.